नमस्ते, वंदे, प्रणाम, अस्सलाम वालेकुम. मी सादिक पापामिया खाटीक, आटपाडी नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आज एच एम घाटमाथा न्यूज आटपाडी या चॅनलच्या माध्यमातून तमाम जनतेला, की ज्या जनतेला मी माझे आईबाप समजतो, माझे भाऊ समजतो, माझे मित्र सहकारी समजतो, त्या आईबाप जनतेला विनंती करतोय की मी आज नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी उभा आहे. गेली त्रेचाळीस वर्षे समाजातल्या सर्व क्षेत्रामध्ये मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या कामाचा सर्व लेखाजोखा तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर माझी एक विनंती आहे, येणाऱ्या दोन डिसेंबरला जे मतदान होणार आहे या मतदानामध्ये माझ्यासारख्या माणसाचं कर्तृत्व जर तुम्हाला चांगलं वाटलं तर मला मात्र एक आशीर्वाद रूपी मतदान करावं अशी माझी भूमिका आहे. आणि जर माझं कार्य तुम्हाला भावलं नाही तर मग मात्र तुम्हाला कोणालाही मत दिलं तरी माझी त्या वर्षी ना असणार आहे. माझं तुमच्यावरचं प्रेम हे सतत अबाधित राहील. का तर माझ्या दृष्टीने तुम्ही सर्वजण माझे मायबाप आहात. चाळीस वर्षाचा लेखाजोखा मी अनेक माध्यमातून तुमच्याकडून आणणार आहे, मांडणार आहे. कारण आज थोडंसं बोलण्यामध्ये मर्यादा असल्यामुळं मी कमी शब्दात तिथे बोलतोय. आटपाडी सर्वांग सुंदर चौफेर पद्धतीने डेव्हलप व्हावी. आटपाडी नगरपंचायत सांगली जिल्ह्यामध्ये अव्वल ठरावी ठरावी, पण राज्यात सुद्धा सर्वच बाजूनी विकासाच्या बाजूनी एक नंबरला यावी. माझ्या या आटपाडी शहरातील प्रत्येक नागरिक असो, युवक मित्र असो, महिला भगिनी असो, यांना उत्तम अशा रोजगारी संधी मिळाली पाहिजे. या दृष्टीने माझा सातत्याने प्रयत्न राहणार आहे. आटपाडीची जी खादी भांडार म्हणून एक फार मोठी ग्रामोद्योग खादी निर्माण खादी निर्मितीचे केंद्र असणारी वास्तू आज धूळ खात पडलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा चांगलं डेव्हलपमेंट व्हावं, महिलांना तरुणांना रोजगार मिळावा. त्याचबरोबर या भागामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीची कारखानदारी आकारात यावी आणि जो आमचा मान कारखाना बंद पडलाय तो कारखाना भविष्यात सुरू व्हावा यासाठी आदरणीय शरद पवार साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मी माझी सर्व ताकद झोकून देणार आहे. तर माझे आटपाडीकर बंधू भगिनी या सर्वांना, तरुण मित्रांना, युवकांना माझं नम्र आव्हान आहे. मी जातीनं जरी मुस्लिम असलो, अल्पसंख्याक असलो, पैशा पाण्याने मी जरी गरीब असलो तर मित्रांनो अगदी सर्वस्व झोकून देऊन मी या शहरासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी खूप खूप करण्याचा प्रयत्न केला आहे. आज मी साठीकडे झुकलोय. माझी फक्त तुम्हाला एक नम्र प्रार्थना आहे की माझं त्रेचाळीस वर्षातलं जे काम आहे खरोखरच चांगलं असेल तर मित्रांनो मला एक संधी द्या. बघा, या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं तुम्हाला सर्वांना मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आटपाडी, जय माणदेश.